हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे कविता. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप आणि खूप सोपी पद्धतीने मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. सिम्पल ब्लाऊज आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे आणि ह्याच्यावरती तुम्ही सगळी माझी कटिंग मापे सगळी दाखवणार आहे. तर इथे सर्वात पहिलं मला ब्लाऊज दिलेला आहे मापाला, तर पूर्ण ब्लाऊजची मी तुम्हाला मापे सांगत आहे व्हॉइस वर्क करून. 40 साईजचं ब्लाऊज आहे, त्या हिशोबाने इथे कटिंग करत आहे. 40 साईजचा चौथा भाग काढायचा आहे सरळ सरळ. आणि ड्रॉफ्टिंगसाठी आता माझ्याकडे जो पेपर पॅटर्न आहे तो मी वापरणार आहे स्लीवसाठी. ओके, तर स्लीव 3/4 आहे, तर स्लीव आपण आपल्या हिशोबाने घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला सांगितली असेल तेवढ्या हिशोबाने तुम्ही स्लीव घ्यायची आहे. सर्वात पहिलं मी इथं 15 इंच उंची घेतलेली आहे, शोल्डर घेतलेला आहे 6 इंच आणि जो मुंढा आहे मुंढा मी 5.5 इंच घेतलेला आहे आणि पूर्ण उंची टाकून मी इथं सेप दिलेला आहे, ड्रॉफ्टिंग करत आहे मैत्रिणींनो. खूप आणि खूप सोपी पद्धत असते ब्लाऊजची आणि फक्त छोटे छोटे जे टीप असतात ते लक्षात ठेवायचं असतात, बाकी काही नाही. तर एकच नंबर ब्लाऊज झालेला आहे, त्यांनी घेऊन गेलेला आहेत आणि एकच एकटीचे 3 ब्लाऊज होते तर त्या घेऊन पण गेलेल्या आहेत, त्यांना बसलेला पण आहे ब्लाऊज आणि मी ते दाखवलेलं पण आहे तुम्हाला ब्लाऊज. रेड कलरचा, एक मेहंदी कलरचा आणि एक सिंपल होता त्यांचा. तर तिन्ही ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलेला आहे. भरपूर ब्लाऊज स्टिचिंग झाले होते आणि ह्यांची जी कटिंग आहे ह्यांचं दाखवते, त्यांचे 3 होते ब्लाऊज. तर इथे बॅकचा जो गळा आहे तर मीडियम आहे, मीडियम बोललं तर 8.5 इंच आहे. तर इथे ड्रॉफ्टिंग केलेली आहे, 2च इंच मी गळा घेतलेला आहे बॅकचा जो खुल्ला असतो तो, आणि 4 इंचावरती बॅकचा टक्स असतो तो दिलेला आहे इथे मी. तर छाती घडी इथं मी 10 इंच टाकलेली आहे आणि लुजिंग 1.5 इंच 2 इंच तुमच्या हिशोबाने तुम्ही देऊ शकता मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने आपण कटिंग झालेली आहे आणि पटापटा कटिंग करून घेतलेली आहे मी. तर इथे बघा वेळ न घालवता मी पटकन तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे. आत्ता बघा, आता जो स्लीव आहे ती लॉंग आहे, त्यामुळे इथे बघा माझा जो फ्रंट पार्ट आहे त्यासाठी हे बघा बॅक ठेवून बघितलं नाही निघत आहे फ्रंट पार्ट. तर मग आता काय केलं मी, तर सर्वात पहिलं तर मी मग पेपर पॅटर्न घेतलं, जणू करून आपल्याला खालची जी योगपट्टी आहे ती अलग काढता येईल आणि असं पद्धतीने मी ॲडजस्ट करेल असं पद्धतीने मी इथं बघा घेतलेला आहे तो पेपर पॅटर्न, म्हणजे मला ठेवून मग ॲडजस्ट झालं. आणि ती जॉईंटवाली पट्टी निघालेली आहे कोपऱ्याची, ती आपली योगपट्टी निघेल यासाठी मी तसं केलेलं आहे बरं का मैत्रिणींनो. तो बसतच नव्हता बॅक पार्ट फ्रंट पार्टसाठी. तर अशा पद्धतीने ॲडजस्ट करून तुम्ही घेऊ शकता. ओके, आता पुढचा जो गळा आहे ते तुमच्यानुसार तुम्ही वाढवायचा आहे आणि पेपर पॅटर्न इथं हा 28 साईजपासून 40 साईजपर्यंत मी हाच वापरते आणि दुसरे पण 2 आहेत. मला 40च्या पुढे असेल तर तो दुसरा पेपर पॅटर्न आहे माझ्याकडं, तो ठेवत असते मी. तर ही बघा एक पट्टी पण निघालेली आहे.
तर 1 मीटर कपडा लागत असतो आपल्याला, पण इथे माझ्याकडं पहिला पण थोडासा कपडा होता हा, तर मग 80च घेऊन आली होती मी. आणि नंतर मला सांगितलं होतं त्यांनी की लॉंग बाई शिवा, तर ठीक आहे म्हटलं. तर आता हा जो ब्लाऊज पीस आहे तो घेतला मी. घेतल्यानंतर आता बघा थोडासा पिवळा पट्टा त्याला आलेला आहे, तर आणि खूप छोटासा ब्लाऊज पीस निघालेला आहे. साडी पण पिको फॉल केलेली आहे मीच. आता बघा स्लीव ठेवून घेते, थोडंसं रेडच आला पाहिजे स्लीवला, म्हणून थोडंसं जॉईंट लागलेलं आहे स्लीवसाठी. आणि बॅक पार्ट वगैरे ठेवून पटकन कट करून घ्यायचं. आता ह्याला तर लागणारच आहे, थोडासा जॉईंट देणार आहे मी, कारण की थोडासा पिवळा आणि थोडासा गुलाबी असं बरोबर नाही वाटणार, म्हणून मग थोडंसं जॉईंट द्यायलाच लागणार आहे आपल्याला. तर ही झाली स्लीव आपली. आता बघा व्यवस्थित ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या व्यवस्थित आल्या पाहिजे, त्याच्यावरती जे फूल आहेत त्याच्यासाठी मी हे ॲडजस्ट करत आहे बॅकनेकसाठी, कधी कधी उलटं होतं ना त्याच्यासाठी. तर आता मी ते चेक करत आहे कसं बसेल, कसं ते जे आहेत डिझाईन ती कशी येईल ह्या पद्धतीने. मग बॅकलासुद्धा व्यवस्थित आलं पाहिजे, त्यासाठी जसे स्लीवला आलेलं आहे तसंच. तर झालं. आता समोरचं पाट पण ठेवलेलं आहे, बॅकनेक पण ठेवलेला आहे आणि जी आपली पट्टी आहे ती पण ठेवलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही, फक्त थोडीशी लाल जो कपडा आहे, थोडा पिंक जो कपडा आहे थोडा राहिलेला आहे आणि तोच मला स्लीवला जॉईन करायचा आहे. आणि पिवळी साडी आहे पूर्ण येलो, त्यासाठी मग ती पायपिंग जरी केली, तो येलो कपडा राहिला आहे तरी चालेल. तर तसं काही झालेलं नाही आहे की पायपिंग पण मी त्याच कपड्याची केलेली आहे. ओके, तर हा ब्लाऊज पण रेडी झालेला आहे, घेऊन पण गेलेला आहे, त्यांना बसला पण आहे छान. तर भरपूर व्हिडिओ आहेत आणि पुन्हा आपण दुसरा पण एक मी तुम्हाला कटिंग लगेच दाखवणार आहे. बघा हा सुद्धा त्यांचाच आहे आणि हा ह्याची स्लीव छोटी आहे. तर साथ साथ मी दोन्हींचे पण सूट केले होते, तर तुम्हाला दाखवत आहे. इथे पूर्ण उंची मी इथं रेडी उंची 14 ठेवणार आहे, त्यासाठी 15 घेतलेला आहे, 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, छातीगडी घेतलेली आहे 10 इंच आणि शोल्डर घेतलेला आहे 5.5. तसाच मी मुंडा पण घेतलेला आहे 5.5. बघा ह्याच्यामध्ये मी फरक केलेला आहे बरं का. आता तो जो आहे लांब स्लीव होती तर त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक केलेला आहे बरं का मैत्रिणींनो मी. आता इथे बघा फक्त आणि फक्त 5.5 घेतलेला आहे मी गळा, तर बघू शकता तुम्ही. आणि इथे बॅक नेकला मी 9 इंच घेतलेला आहे, थोडासा फरक घेतलेला आहे याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये. मग बघा एकच एकटीचा ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने आपण, आणि स्लीव ह्याची छोटी आहे. आता स्लीव एकदम म्हणजे तरी पण 5 इंच आहे, तर 5 इंचासाठी आपण त्या हिशोबाने इथे घेतलेला आहे बरं का. तर इथे गळा जर तुम्ही बघायला लागले तर इथे गळा बघा, शोल्डर किती थोडंसं कमी घेतलेला आहे मी. का कमी घेतलेला आहे की जो जेव्हा आपलं पाठीमागचा जो बॅक नेक असतो ना त्यानुसार गळा असतो बरं का मैत्रिणींनो. परत एकदा सांगते, नाहीतर मग परत म्हणणार की त्याचा एवढा घेतला 6 इंच, ह्याचा कसं काय कमी. बॅक नेक जसा आपला फैलणार आहे ना त्या पद्धतीने शोल्डर पण कमी कमी होत असतं आपलं मैत्रिणींनो. ओके, अशा पद्धतीने. तर मग त्यासाठी आता तुम्हाला दिसत असेल की नाही मला माहीत नाही. बघा अशा पद्धतीने इथंसुद्धा मी ड्रॉफ्टिंग करून घेतलेली आहे आणि स्लीव बघा कशा पद्धतीने ह्या एका साईडला मी काढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ॲडजस्ट करून दोन्ही आपण 7-7 पार्ट तयार केलेला आहे. बघा दोन्ही साईडचे मी माप इथे काढून घेतलेलं आहे, बॅक आणि फ्रंट सोबतच कटिंग केलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता. ओके, आणि आता एक पट्टी काढून घेते आणि गळा वगैरे काढून घ्यायचं, कारण की आत्ताच ड्रॉफ्टिंग करून घ्यायची, नंतर टिचिंग करताना आपल्याला लक्षात राहतं नाही राहतं त्या हिशोबाने. तर हा आहे ब्लाऊज पीस आणि हा पण ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलेला आहे, हा पण त्यांचाच आहे ब्लाऊज. तर इथे दोन्ही ब्लाऊज त्यांचेच आहेत, फक्त शोल्डरमध्ये इथं फरक झालेला आहे, बाकी कुठेही फरक गेलेला नाही आहे. मी सेम टू सेम आहे, फक्त शोल्डरमध्ये फरक आहे. ओके, आणि हा पण ब्लाऊज पीस छोटाच होता, जास्त मोठा नव्हता. तर दोन्ही बी कटिंग मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे आणि रेडी झालेले ब्लाऊज पण दाखवलेले आहे आणि एका ब्लाऊजची टिचिंगसुद्धा दाखवलेली आहे. आणि ह्याच्यानंतर ह्याच्या आधीसुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे डिझायनर ब्लाऊजचे, ते सुद्धा पहा मैत्रिणींनो. तर असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी लाईक सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, कमेंट करा छान छान सर्वांनी. कसे आहात सर्वजण तुम्ही? मस्त मजेत असाल. आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत केलेलं आहे. मी पॅकने कसं जमून घ्यायचं आहे की बघितलेलं आहे तुम्ही, कपडा खूप कमी आहे, 80च कपडा आहे आणि 80च अस्तर पण आहे, त्यामुळं 40 साईजसाठी तर एकदम कटोकट होतं ते, अजिबात कपडा उरत नाही. तर कधी कधी तर पुरतसुद्धा नाही. एक्स्ट्रा कपडा बघा एकदम जाड आहे कपडा तो. आता इथे स्लीव पण काढून घेतलेले आहे आणि पट्टी काढून घेऊ आपण. एक पट्टी जी आहे ती काढून घेऊ पटकन. सगळं सोबतच काढून घ्यायचं, म्हणजे नंतर लक्षात राहतं नाही राहतं, ते कपडा कटिंगमध्ये जातो. जोपर्यंत आपला ब्लाऊज होत नाही तोपर्यंत कुठेही कपडा फेकून द्यायचा नाही, नंतर थोडं कपड्यासाठी आपला प्रॉब्लेम होतो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.